पुणे जिल्हा परिषद निवडणुकीचा बिगुल वाजला आणि सर्वत्र उमेदवारी अर्ज दाखल करण्याची लगबग सुरू आहे. पुणे जिल्ह्यातील ambegaon विधानसभा मतदारसंघातही अशाच प्रकारची लगबग आहे आणि आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने अनेक इच्छुक उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांच्या समेत त्यांच्या सहकाऱ्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेत. नक्की प्रतिसाद कसा आहे आणि त्या निवडणुकीची रणनीती काय आहे याच्यावर त्यांच्याशी चर्चा करू. तुम्ही आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, स्वतःचाच उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, कसा प्रतिसाद होता?
पारगाव जारकरवाडी गटामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे दोन, एक पारगाव गणामध्ये सुनंदा ढोबळे आणि जारकरवाडी गणामध्ये अंकिता वाळुंज आणि जिल्हा परिषदसाठी मी स्वतः, असे तीन अर्ज आम्ही या ठिकाणी दाखल केलेले आहेत. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये काल दुपारी आजची वेळ ठरल्या ती दाखल करण्याची ठरल्याच्या नंतर सर्व कार्यकर्त्यांनी शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केली होती. मोरया मंगल कार्यालयामध्ये एक चांगला मेळावा त्या ठिकाणी संपन्न झाला आणि त्याच्यानंतर सर्वांच्या शुभेच्छांसह आशीर्वादांसह आज या ठिकाणी अर्ज दाखल केलेले आहेत.
तुम्ही मतदारसंघाचा दौराही केला, विधानसभेनंतर तुम्ही वारंवार भेटी देत आहेत, तर लोकांशी बोलणं होतंय तुमचं, तर लोकांचं म्हणणं काय येतंय आणि प्रतिसाद कसा येतोय तुमच्या उमेदवारांबाबत?
मतदारसंघाचा दौरा केल्याच्या नंतर गेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर विशेषतः या मतदारसंघामध्ये म्हणजे पूर्ण विधानसभा मतदारसंघामध्येच एक फार मोठ्या प्रमाणामध्ये जी काही परिस्थिती होती ती बदलताना दिसते त्या दिसते आणि नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांना मताधिक्य देण्यामध्ये आपण कमी कमी पडलो याची खंत प्रत्येक कार्यकर्त्याच्या आणि मतदाराच्या देखील बोलण्यामधून नेहमी त्या ठिकाणी जाणवते आणि ही खंत पुढच्या निवडणुकांच्या मधून भरून काढायचं. कारण बऱ्याच लोकांना असं विचारलं की काय नेमकं त्यावेळेला प्रॉब्लेम होते, तर साहेबांवरचा राग नव्हता, परंतु काही वेगळं वातावरण त्या ठिकाणी तयार करण्यात आलेलं होतं आणि एक वेगळे कारणं की जी आज नाही आहे त्याच्यामुळे आज त्याच्यावर बोलायचं काही कारण नाही, तशा पद्धतीचं एक वातावरण तयार करण्यात आलेलं होतं. त्याचा फटका मताधिक्याला त्या ठिकाणी बसला, परंतु ही खंत प्रत्येक कार्यकर्ता आणि मतदार आज त्या ठिकाणी बोलून दाखवतोय आणि पुढच्या निवडणुकीमध्ये याची भरपाई करण्याची खूणगाठ देखील मतदारांनी मनाशी बांधलेली आहे.
विधानसभेला विरोधी गटात असणारे अनेक कार्यकर्ते आज तुमच्या नावाच्या घोषणा देताना मेळाव्यात दिसले, ही जादू कशी काय केली तुम्ही?
गेल्या अनेक दिवस मी तेच तुम्हाला सांगितलं की आपण नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या
नाही, परंतु जे विरोधात होते त्यांचं लगेच म मतपरिवर्तन कसं काय केलं तुम्ही?
नाही, आता सगळ्या निवडणुकांचं राजकारण जे करत असताना किंवा निवडणुकांचं जे आहे हे राजकारणाचा बेस हा नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांचा विकासाचा हे आहे आणि कामं करत असताना किंवा कामं होत असताना सगळी कामं जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून नामदार साहेबांच्या माध्यमातून होणार असतील तर आपण विरोधात राहून काय काम करतोय किंवा काय करतोय याची जाणीव त्या कार्यकर्त्यांना झाली. त्यांनी त्याच्या पद्धतीनं निर्णय घेतले आणि गेले अनेक दिवसापासून आमचा जो त्या त्या ठिकाणी दौरा चालू आहे, त्यांची काही प्रश्न समजून घ्यायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला, मनस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर सकारात्मक परिस प्रतिसाद त्यांनी सर्वांनी दिला आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अनेक पक्षांच्या कार्य म्हणजे वेगवेगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अनेक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे, पाठिंबा दिलेला आहे. आत्ताही फॉर्म भरण्याच्यापर्यंत ही सगळी मंडळी आमच्यासोबत त्या ठिकाणी होती.
मतदारसंघाचं पुढचं विजन काय राहील तुमचं?
मतदारसंघामध्ये विकासाचं कामकाज तर चालूच आहे. विकास ही एक निरंतर प्रक्रिया आहे, ती पाच वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये किंवा अडीच वर्षामध्ये संपेल असं नाही. मागच्या वेळेला या जनतेने मला या मतदारसंघामध्ये संधी दिली होती, तिच्यामध्ये देखील पक्षानेही त्याच्यानंतर जिल्हा परिषदला उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली आणि त्याच्या माध्यमातून अनेक विकास कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केला, ती झालीही. परंतु अजूनही त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी आहेत, जी राहिलेली विकास कामं आहेत ती पूर्ण करणं आणि एक परिपूर्ण मतदारसंघ किंवा एक परिपूर्ण ग्रामीण भागाचा विकसित चेहरा अशा स्वरूपाचा या मतदारसंघाचा चेहरा करण्याचा प्रयत्न भविष्यकाळात राहील.
इतर तालुक्यामध्ये, इतर मतदारसंघामधली परिस्थिती कशी आहे?
इतर तालुक्यातल्या गोष्टी मला माहिती नाही, परंतु तालुक्यातल्या इतर मतदारसंघात देखील मग मी मागाशी जी तुम्हाला विधानसभेच्या आणि आत्ताची तुलना परिस्थितीची सांगितली, ही परिस्थिती संपूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये आहे, ज्याचा परिणाम या निवडणुकीत तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल.
नाही, तालुक्यातील इतर मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध शिंदेची shivsena, उद्धव ठाकरेंची shivsena आणि पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशी अनोखी युती तालुक्यात घडते, त्याचा काही परिणाम होईल का मतदानावर?
मी मगाशी पण आपल्या सर्वांशी बोलताना तेच त्या ठिकाणी सांगितलं की कुठल्याही प्रकारचं तत्व, निष्ठा, विचारधारा हे न पाहता फक्त दिलीप वळसे पाटील साहेब यांना टार्गेट करून त्यांना घेरण्याचा प्रयत्न करण्याचं काम हे सगळे विरोधक मंडळी त्या ठिकाणी करते करतायत, परंतु त्यात ते यशस्वी होणार नाहीत. सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य कार्यकर्ता हा विकासाच्या बाजूने आहे आणि नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या बाजूने आहे.
हे होते विवेक वळसे पाटील. सर्वसामान्य जनता दिलीपराव वळसे पाटील यांच्या विकासासोबत जाईल आणि विरोधकांची जी युती आहे त्याला मतदानातून उत्तर देतील अशीच भूमिका त्यांनी मांडलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, घोडेगाव.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.